नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये काहीतरी चटपटीत कमी तेलकट असं खावं वाटते. भाज्या तशा हिरव्या खाऊन खाऊन आता बोर झालेल्या आहे, तर कडधान्यापासून काहीतरी असं खावं अशी इच्छा होते. तर मी इथे आज पांढऱ्या वाटाण्याची भेळ केलेली आहे. जसं आता होळी पण आहे, होळीला आमच्या इकडे फोडणीचे चणे करतात सुके आणि नाश्ता करतात त्याचा, आणि जे येतात रंग खेळायला त्यांना पण देतात, अशी पद्धत आहे. तर या होळीला तुम्ही अशी वाटाण्याची भेळ करून पहा. ही एकतर प्रोटीनयुक्त आहे आणि पौष्टिक पण आहे, भरपूर फायबर आहे यामध्ये. आणि जे डाएट कॉन्शियस लोक आहेत त्यांच्यासाठी पण ही भेळ खूप छान उत्तम असा आहार आहे, कारण याच्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी आहे किंवा बिना तेलाने होऊ शकते. तर म्हटलं चला अशी ही भेळ तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी म्हणून आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर वाटाण्याची भेळ करण्याकरिता मी ते पांढरे वाटाणे घेतलेले आहे, ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले. भिजलेले वाटाणे 2 ते 4 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये काढून घेतले. त्याच्यामध्ये पाणी भरपूर नको घालायला, कारण सुके वाटाणेच खूप छान लागतात. जर तुम्हाला थोडं पाणी ओलसर पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घातलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ घालून याला 4 ते 5 सिट्या येऊ द्यायच्या. पूर्ण छान नरम असे शिजवून घ्यायचे वाटाणे. तर मी हे वाटाणे शिजवून घेते आहे. आणि दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा पुदिना, 4 ते 5 हिरवी लसणाच्या कळ्या आणि 2 हिरवी मिरची याची क्रश अशी पेस्ट तयार करून घेतली. आता एका भांड्यामध्ये ही तयार केलेली पेस्ट, कढीपत्ता, एकदम ताजा कढीपत्ता इथे मी कापून घेतला बारीक बारीक, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा बारीक चिरलेला टोमॅटो नंतरही आपल्याला टाकायचा आहे. पण आता हे थोडं थोडं, आणि आलं किसून घेतलं. आल्याचा किसचा खूप छान फ्लेवर येतो या भेळमध्ये, कुठल्याही भेळमध्ये आल्याचा छान फ्लेवर येतो. आणि चवीप्रमाणे तिखट, इथे 2 मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्या प्रमाणात तिखट घ्या. अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि मीठ आपण वाटाण्याला उकडतानाच घातलेलं आहे, तरी पण थोडंसं मीठ, 1 चम्मच जिरा पावडर आणि 1 चम्मच चाट मसाला. आणि हा माझा घरगुती काळा मसाला, याच्याशिवायही माझ्या घरचा एकही पदार्थ होत नाही, असा माझा फेवरेट काळा मसाला. आणि थोडी पुदिन्याची पाने वाळवून त्याची पावडर करून ठेवली आहे, तर 2 चिमूट ती पावडर घातली.
आणि अगदी थोडंसं तेल, तेल नाही घातलं तरी चालते, पण मी इथे थोडंसं घातलेलं आहे. तेल आणि काही चवीमध्ये पण फरक पडत नाही. मसाले छान मिक्स करून घ्यायचे. वाटाणे छान शिजलेले आहे. 4 ते 5 सिट्यामध्ये मऊसूद असे वाटाणे शिजले आणि थोडंसंच पाणी टाकलं मी, त्यामुळे पाणी जास्त असं राहिले नाही त्याला. छान सुके सुके जसे मला हवे आहेत त्या प्रमाणात ते शिजलेले आहे. आता व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये वाटाणे मिक्स करून घ्यायचे. पूर्ण मसाला छान त्याला लागलेला आहे, पाहू शकता. आणि आता ही भेळ तयार आहे. निंबू पिळून घ्यायचा त्याच्यामध्ये, निंबानी छान असा आंबट असा थोडा फ्लेवर येतो. तर ही भेळ तयार झालेली आहे. चला तर आपण ही चटपटीत भेळ सर्व करूया. तर मी अशा डिस्पोजल वाटा घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर होळीला कोणी आले तर अशा प्रकारे भेळ करून तुम्ही सर्व करा, नक्कीच त्यांना आवडेल. वाटाण्याची जी भेळ आहे ती घेतली. वरून चिंचेची गोड चटणी किंवा टोमॅटो सॉस घातलं तरी चालेल, पण पर्याय तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि हिरवी चटणी जी आपण भेळसाठी वापरतो तो ती घातली. बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वरून भरपूर असा आलू भुजिया आहे ते मी घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक शेव किंवा आपले वेफर्स घरचे तळून ते क्रश करून ते घातले तरी चालतात किंवा पाणीपुरीची आपली पाणी घातली तरी चालते. तरी भेळ तयार झालेली आहे. मस्त चटपटीत पौष्टिक प्रोटीनयुक्त ही भेळ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर ही भेळची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.